नमस्कार, मी सीमा सावळे. आज मी तुम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये महिलांसाठी तेजस्विनी बस सुरू करण्याच्या माझ्या प्रयत्नांबद्दल बोलणार आहे. मी स्थायी समिती सभापती म्हणून काम पाहत असतानाच मला PMPMLच्या संचालक पदाची नियुक्ती मिळाली. या काळात मला अनेक तक्रारी ऐकायला मिळत होत्या किंवा प्राप्त होत होत्या. PMPML Pimpri Chinchwad शहराकडे दुर्लक्ष करत आहे. त्याचबरोबर महिलांकरता स्वतंत्र बस व्यवस्था नाही, त्यामुळे महिलांची, मुलींची प्रचंड गैरसोय होत आहे. या समस्येचं निराकरण करण्यासाठी मी वचनबद्ध होते. थोड्या संघर्षानंतर पिंपरी चिंचवडमध्ये बस सेवा सुधारण्यास PMPMLच्या प्रशासनाला राजी करण्यात मला यश मिळाले. शहरात मिनी बसचा समावेश करण्यात आला आणि निगडी ते पुणे तेजस्विनी महिलांसाठी स्पेशल बस सुविधा सुरू करण्यात आली. तेजस्विनी बस सेवा महिलांसाठी सुरक्षित आणि स्वतंत्र प्रवासाची सुविधा देते. यामुळे महिलांना शिक्षण, काम आणि आवश्यक गोष्टींसाठी प्रवास करणे अधिक सोयीचे झाले. मला विश्वास आहे की ही बससेवा महिला सशक्तीकरणाला, सबलीकरणाला चालना देत महिलांना अधिक स्वावलंबी बनण्यास मदत करेल. धन्यवाद.